नमस्कार, माझं नाव संजय शंकर राठोड, राहणार सोलापूर, तांबळवाडी. हे सीताफळची रोपं शैलेश गोसावी यांच्यापासून घेतलेले. हे बघा, झाडं 2 वर्षाची घेतलेली फळं. 4 एकरमध्ये 2 लाख रुपयाचं उत्पन्न झालेलं आहे. हे चांगलं आहे, कुणीही सगट करू शकते. बिना खर्चाचं, बिना पाणी कमी लागतो ह्याला. आणि फवारणी वगैरे व्यवस्थित जरी केल्यानंतर 4 एकरामध्ये कमीत कमी एकराला 1 लाख रुपये उत्पन्न भेटू शकते.
तर हे तुम्ही कसं सर, कशा कशा पद्धती बुकिंग केली ती रोपं तुम्ही पहिल्यांदा?
हे ऑनलाईन आम्ही रोपं बुकिंग केलेले होते.
अवधूत गोसावी सरांकडून.
हां, अवधूत गोसावीकडून घेतलेले होते.
बर, मग आता ही तुम्हाला रोपं 2 वर्षाची तुम्ही घेतले, जेव्हा घेतली तेव्हा 2 वर्षाची होती ना?
हां, 2 वर्षाचे होते.
मग आता हे तिसरं वर्ष तरी ह्यात उत्पादन किती लाख रुपये काढलं सा?
आता हे तिसरा वर्ष चालू आहे याला. हां, ह्याच्यात आता आम्ही 4 एकरमध्ये 2 लाख रुपये काढलेला आहे. पावसानं थोडं घाण केल्यामुळं हे झालेलं नाही आहे फळं वगैरे.
बर, मग तुमचा सगळा खर्च त्यातनं निघाला 2 लाख रुपये मधून, औषध फवारणी वगैरे काय?
हां, 2 लाख रुपयामधून निघाले. औषध फवारणी वगैरे निघून 1 लाखभर रुपये भेटलेले आहेत.
ओके, thank you, धन्यवाद.
चालेल.
तर तुम्हाला शैलेश नर्सरीचे रोपं आवडलीत का?
आवडलेत, आवडलेत. आम्ही तिथूनच मागवत असतो रोपं.
आणि त्यांची सर्व्हिस पण चांगली आहे का?
सर्व्हिस बी चांगले आहेत, जागेवर पोच करतात, खात्रीशीर भेटतात, समजा चांगलं आहे.
खात्रीशीर रोपं भेटतात? Okay, thank you.
धन्यवाद.